चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ही कपाशी जवळपास नव्वद दिवसाची कपाशी झालेली आहे आणि यामध्ये या कपाशीमध्ये दोन खताचे सुद्धा डोस झालेले आहे, चार वखरपाड्यासुद्धा झालेला आहे आणि शेत आपण तणविरहित करून घेतलेलं आहे आणि याच्यावर दोन ते तीन फवारण्यासुद्धा झालेल्या आहे, त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहे. या कपाशीमध्ये आता वाढ झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या झाडाच्या या झाडाची गळफांदी ओळखून गळफांदी कट करण्याची आहे, त्याविषयीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा गळफांदी ओळखून तुमच्या कपाशीचं सुंदर नियोजन करता येणार आहे. गळफांदी काढल्यामुळे काय होणार? गळफांदी काढल्यामुळे झाडाला स्पेस भरपूर मिळते, हवा खेळती राहते. बघा, या खालच्या बाजूला आता दाटी झाली आहे सगळी पानांची आणि ज्या फांदीला कुठल्याही प्रकारे आता बघा हे पाते आपण पानं काढून घ्यायचे, मोठे पानं. या पानाचा खालती काही उपयोगत नाही, याच्यावर खालच्या पानावर अंडे आणि पिलंसुद्धा भरपूर राहतात. तर आपल्याला सर्वप्रथम या कपाशीमध्ये गळफांदी कोणती ती ओळखून घ्यायची आहे. गळफांदी ओढण्या ओळखण्यामागचा एकदम सोपा नियोजन आहे मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना माहीतसुद्धा आहे. परंतु माझा एक म्हणण्याचा उद्देश असा आहे की नवीन शेतकरी जे असेल त्यांनी कमीत कमी सुरुवातीला अर्ध्या एकरात, एक एकरात, नाही शक्य झालं तर एक ओडीत एका तासामध्ये सुद्धा गळफांदी काढून तो अनुभव बघावा. म्हणजे बघा, या कपाशीच्या शेंड्याला जी फांदी स्पर्धा करते ती फांदी म्हणजे गळफांदी. बघा, ही याच्या बरोबरीत करते, ही याच्या बरोबरीला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ही फांदी या खोडाच्या जवळपास अर्ध अन्नद्रव्य ती एकटीच फांदी घेते. तुम्हाला आता ही फांदी दाखवतोय. बघा, इथून हिला सुरुवात झाली आहे आणि हिला पालाच आहे सुरुवातीला, बाकी याला एक दोन एक दोन पाता जरी लागलेलं असेल परंतु या फांदीला काही लागलेलं नाही. आणि या खोडाच्या अर्ध्यापर्यंत जवळपास ही एकटी अन्नद्रव्य घेणार आहे, म्हणून सर्वात जास्त जाड आहे आणि हिला कुठेही प्रकारे फांद्या नाही, उपफांद्या नाही. बाकीच्या याला फांद्या उपफांद्या सुद्धा असतात. म्हणून सर्वात प्रथम ही फांदी आपल्याला कट करायची आहे. आता ही फांदी दादा लाड पद्धतीमध्ये गड फांदी आहे आणि माझ्याकडे कैची नाही, कैचीच्या सहाय्याने तुम्हाला इथून कट करायची आहे. कट केल्यावर तुम्हाला इथं हवा खेळती राहणार आहे. बघा ही फांदी आता गळ फांदी आहे, हिला पाते वगैरे नाही. तर अशी फांदी कट केल्यामुळे तुम्हाला तुमच्या झाडातलं स्पेसिंग आणि हवा, तसंच आता या झाडातली ही छोटी फांदी आहे पण हिला, हिला काहीच लागलेलं नाही, म्हणून खालच्या जर ओळखता जरी आलं नाही तरी सर्वात खालची फांदी ही आपण कट करायची आहे आणि अशा पद्धतीने झाड थोडं मोकळं करून बघा आता हवा खेळती राहणार आहे, हे झाडं वापसा कंडिशनमध्ये येणार आहे. आणि बघा ही तसंच ही फांदी कधी कधी दोन फांद्यासुद्धा असते, ही फांदीसुद्धा तुम्ही कट करू शकता आणि हा पालासुद्धा खालचा तुम्ही कट करू शकता. बघा आता हे झाडं बघा तुम्हाला दिसत असेल, हे जे झाडं कट केलेले आहे हे एकदम मोकळे आहे, हवा लागते, वापसा कंडिशन येते आणि फांद्या एक समान असणार आहे, सारख्या फांद्या अन्नद्रव्यसुद्धा सारखं घेणार आहे. तर गळ फांदी काढल्यामुळे हा त्याचा फायदा होतोय की अन्नद्रव्य सारखं घेते आणि समोर इथून आपण या कपाशीचा शेंडासुद्धा कट करणार आहोत. म्हणजे शेंडा कट केल्यानं जवळपास तीन ते साडेतीन फूट ही जर कपाशी झाली तर आपण या कपाशीचा या पद्धतीने शेंडासुद्धा कट करणार आहोत. याचे ब्रँचेस एक समान राहणार आहे आणि खालून खालून वरतेपर्यंत ब्रँचेस सारखे असणार आहे, बोंडाचं वजनसुद्धा सारखं राहणार आहे. जर समजा आठ ते दहा ग्राम खालच्या फांदीचं जर बोंड असेल तर त्याच बोंडाच्या वजनाचा साईज वरच्या बाजूच्या सुद्धा फांदीचा असणार आहे. तर अशा पद्धत पद्धतीने तुम्ही गडफांदी काढा. या गडफांदी फळफांदीला मोनोपोडिया सुद्धा असे म्हणतात. तुम्ही तो सुद्धा उपयोग करून म्हणजे ते कसा शब्दा शब्दाचा फरक आहे. तुम्हाला गळफांदी ओळखून फक्त गळफांदी कट करायची आहे. गळ खा फांदी ओळखण्यासाठी काही खूप मोठं हे नाही, अवघड नाही. बुडातल्या सर्वात बुडातल्या खालची जे जाड आहे, जी फांदी सर्वात जास्त अन्नद्रव्य घेते, जिला पाते राहत नाही, ती फांदी तुम्हाला खालून कट करायची आहे आणि तुमचं झाड हे मोकळं, बहारदार आणि टवटवीत दिसणार आहे. आणि सर्वात जास्त अन्नद्रव्य जी घेणारी फांदी काढली तर सर्व फांद्यामध्ये ते अन्न विभागल्या जाणार आहे आणि एकसारख्या फांद्या असणार आहे. तर बघा मित्रांनो, जर शक्य झाल्यास तुम्हाला एक दोन एकरमध्ये, अर्ध्या एकरमध्ये किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा करता येईल. तुम्हाला तुम्हाला ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं तुम्ही गळफांदी काढू शकता, जेणेकरून तुमच्या कापसातील उत्पन्नसुद्धा चांगलं होईल आणि हवा खेळती राहील, मशागतीवरचा खर्चसुद्धा कमी येईल. मशागतीवरचा खर्च असा की जर झाडाची दाटी असली तर फवारण्या वगैरे भरपूर प्रमाणामध्ये मारावं लागते, जेणेकरून त्या ठिकाणी रोग जास्त प्रमाणात येतोय. म्हणून तुम्ही अशा प्रकारे जर नियोजन केलं तर तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. कपाशी कशी वाटली? आता फुलात आहे, पातीमध्ये आहे, फुलपाती तुम्हाला दिसत आहे. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला गळफांदी ओळखता सुद्धा येते. छोटी कपाशी असली तर गळफांदी ओळखता येत नाही, तिला काही पातं वगैरे लागलेलं नसल्यामुळे आपल्याला <laughs> ओळख वगैरे करता येत नाही. अशा कंडिशनमध्ये तुम्ही गळफांदी काढून थोडा का होईना एक प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा एक प्रयोग सफल झाला किंवा तुम्हाला ते अनुभवायला येईल. तर मित्रांनो, हा होता दादा लाड पद्धतीमध्ये गळफांदी कट करण्याचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे आपण आपल्या शेतामध्ये केलेले प्रयोग तुमच्या लक्षात येईल. याच्यानंतर आपण या कपाशीचा शेंडे कट करून याच्या वजनाचा सुद्धा आपण म्हणजे खालच्या बोंडाचा स वजन साईज आणि टॉपच्या म्हणजे शेंड्यावरच्या वजनाचा बोंड साईज सारखा असणार आहे, त्याविषयीचा सुद्धा आपण व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती देऊ. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.